साईडला उभा, साईडला उभा, साईडला उभा ना मारतो.
कसलं भारी. इकडे बघ.
इकडे बघ. फिरू काय, वाराला तर उडत अशी छत्री.
हा ना.
छत्री किती मोठी आहे ती बघ.
ए, जाऊ नको.
इकडे ये, इकडे ये.
कसं होतं तलाव श्री? छान होतं ना पाणी वगैरे का?
मला वडापाव खायची काय गरज, कणीस मला खाऊ शकतो ना गार्डन मध्ये. आणि ते बाबाला तर काही समजत पण नाही. ते गार्डन मध्ये.
खाली बघून ये. फेमस वडापाव कळंबोलीचा. आवडतोय ना श्रीला वडापाव? पॅटीस खाणार का वडापाव? मी पॅटीस खाणार आहे म्हणून सांगितलंय बाबांना. मस्त पाऊस सुरू आहे. आम्ही आलोय वडापाव पॅटीस खायला. श्री इथे मस्ती करतोय, करतोय मस्ती. नाराज आहे? काय झालंय?
गरम आहे, एकदम गरम आहे.
हो, पॅटीस आहे. खाली ठेवू इथे, गरम आहे, पडेल. घे.
तुझ्या घरी चार्जर पाहिजे, चार्जर आणला.
गरम आहे, लक्ष दे पुढं, गरम आहे खूप. सोसायटीमधली लाईट गेली आहे, त्यामुळे कॅन्डल आणायला गेलेत बाबा.
मी जमिनीवर बसू काय आता?
जमीनवर कशाला, घरी जाणारच आहे. म्हणून कॅन्डल घेऊन येतील, मग आम्ही घरी जाईल. अंधार आहे खूप घरी, कारण सगळे मीटर जळलेत, घरी लाईट नाही आहे. बघू बघू कसली आहे, किती मोठी आहे. ठीक आहे, चला. अंधारामध्येच जायचंय आता वरती चालत आपल्याला.
काय काय?
मध्ये गाणे आहे.
हा ना, चालत जायचं जिन्यावर. जिन्यावरून लिफ्ट आहे पण लाईट नाही ना. बघू इकडे बघ. जिन्यावरून परत उतरून खाली यायला लागेल सकाळी, म्हणून कपडे पण घ्यायला लागले श्री आणि त्यांची. एक डोक्यात कल्पना होती की चार्जिंगचे बल्ब भेटतात ना, तसं पण करू शकत होतो आपण. चल श्री कुठे आला ना? चला टॉर्च लावून चला. आणि माझ्या हातात एवढं सगळं दिलंय.
ठीक आहे, पळतोय की.
पाय चप्पल घालून जाऊ नको श्री.
चल ना.
देवबाप्पाजवळ एक कॅन्डल लावतायत बाबा. हा उजेड तर होईल ना तेवढाच. भरपूर उजेड होतोय है ना. एवढा जरी झाला तरी इनफ आहे.
सोसायटीचे मीटर जळल्यामुळे अंधार होता आणि ते काम पूर्ण व्हायला भरपूर वेळ लागणार होता, कमीत कमी 4 दिवस तरी. त्यामुळे लाईट गेली होती आणि अशी एक रात्र अंधारी. तर नेक्स्ट डेचा व्लॉग आहे हा आणि मी गॅलरीचं थोडंसं क्लिनिंग करून घेते बेडरूमच्या, कारण आता पावसाचे सीझन आहे. हे बेडरूमची गॅलरी काही वस्तू वगैरे तिकडे ठेवण्यासाठीच वापरतो आम्ही शक्यतो. तर ते फक्त क्लीन करून घ्यायचं काम चाललं आहे, कारण गावावरून आल्यापासून एकदाही त्याला त्या कामाला हात लागला नव्हता. म्हणजे वरवरचंच फक्त रोज पुसून घेणं वगैरे हेच चाललं होतं. पण पावसामुळे ना खूप असं पाणी आतमध्ये येऊन खूप घाण होत होतं, म्हणून मग ते कर्टन जरा निघाले होते, ते व्यवस्थित लावून पूर्ण पॅक करून घेतली गॅलरी आणि स्वच्छ करून घेतली पाण्यानं. बऱ्याच वेळी असं होतं की 3च लोकं आहेत, मग किती त्या वस्तू आणि किती ते सामान. घर आहे म्हटलं की वस्तू ह्या वाढत जातात, संसार म्हटलं की एक एक गोष्ट ही लागतच असते, हे काही लोकांना समजत नाही असो. आणि हे काही गोष्टी लगेच नाही लागत आहेत, त्यामुळे त्या ठेवाव्या लागतात आणि ज्यावेळी वापर आहे त्यावेळीच त्या बाहेर येतात. त्यामुळे लोकांना असं वाटतं की उगाच नसत्या वस्तू घेतलेल्या आहेत अवाढव्य वगैरे, असं काही नाही आहे. असो, आजचा हा व्लॉग इथेच संपवते आणि भेटूयात अशाच नवीन एका व्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.